निलेश लंके यांच्या वक्तव्यासंदर्भात सहकाऱ्यांशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं निलेश लंके यांच्याकडून म्हणण्यात आलंय. निलेश लंके यांचं हे सूचक विधान, सहकाऱ्यांशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं निलेश लंके यांनी म्हटलंय. निलेश लंके राष्ट्रवादीचा राजीनामा देणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. दक्षिण नगरमध्ये सुजय विखे विरुद्ध लंके अशी लढत असल्याचं बोललं जात होतं. शरद पवार गटाकडून लंकेंना उमेदवारी ही निश्चित असल्याचंही बोललं जात आहे. आता पत्रकार परिषद घेऊन निलेश लंके या संदर्भात घोषणा करणार आहे. त्यांच्या या घोषणेकडे, भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
शेवट माझा प्रत्येक निर्णयामध्ये मी आमच्या सर्व सहकाऱ्यांना विचारल्याशिवाय कुठला निर्णय घेत नाही. आमच्या सर्व म्हणजे आमच्या मतदारसंघातील बहुतांशी लोकांची चर्चा करणार आहे. त्यांच्या निर्णयावर कुठला निर्णय महत्त्वाचा असतो. शेवट आपण कुठला निर्णय घेतला यापेक्षा आपल्या सहकाऱ्यांना कुठला निर्णय मान्य आहे हा निर्णय महत्त्वाचा असतो.